नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील अरुण सदाशिव गोसावी यांच्याकडे आलेलो आहे. ते शिक्षण विभागातून विस्तार अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले आहेत. सेवानिवृत्तीनंतर ते सामाजिक, सहकार, शैक्षणिक अशा कार्यक्रमात सहभाग त्यांनी नोंदवलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सौ रोहिणी अरुण गोसावी या दहिवडी ग्रामपंचायतीच्या माजी सदस्य आहेत. याशिवाय त्या वेणुताई चव्हाण महिला पतसंस्थेच्या व्हाईस चेअरमन आहेत. दोघंही पती पत्नी सामाजिक, सहकार, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत आहेत. खरं ते या कार्याकडे कसे वळले हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम तुमचं दोघांचं स्वागत. साहेब, तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी कशी आहे आणि शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला तुमचा?
आमची तशी फॅमिली मुंबईमध्ये राहणारी होती. कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे आमचे वडील पोलीसमध्ये होते आणि पोलीसची नोकरी संपल्यानंतर ते गावी आले. गावी दहिवडी या ठिकाणी आल्यानंतर शेती व्यवसाय करू लागले. त्याचबरोबर परिस्थिती हलाखीची असल्यामुळं मोलमजुरी करून त्यांचं जीवन व्यतीत करत असताना अतिशय हलाखीच्या ज ज खडतर प्रवास त्यांचा सुरू होता. आणि त्याबरोबर आमची मातोश्री श्रीमती सुभद्राबाई सदाशिव गोसावी यासुद्धा त्यांच्या साथीला होत्या आणि आमचे दोन भाऊ, एक बहीण अशी एक छोटीशी फॅमिली, परंतु दहिवडीत आणि गोसावी मळ्यामध्ये त्यांनी वास्तव्य केलं आणि आपलं जीवन व्यतीत केलं. त्याचबरोबर आम्हाला त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे. गरिबीतून आम्हाला शिक्षणाचं काम त्यांनी दिलेलं आहे. शिक्षण आमचं केलेलं आहे त्यांनी. तर अशा पद्धतीने आमचं जीवन व्यतीत चाललेलं होतं. अशा वेळी पुन्हा शिक्षणामध्ये आम्ही झोकून दिलेलं आहे आणि गरीब असताना एक चांगलं उच्च शिक्षित व्हायचं आणि समाजसेवा करायची, काहीतरी मोठं असं नाव कमवायचं असा उद्दिष्ट असल्यामुळं आम्ही ते काम सुरू केलं होतं.
एक सांगा की तुमचं शिक्षण किती झालं आणि कुठे कुठे झालं ते?
मी माझं प्राथमिक शिक्षण दहिवडीमध्ये प्राथमिक शाळेत झालेलं आहे आणि माध्यमिक शिक्षण महात्मा गांधी विद्यालय दहिवडी आणि कॉलेजचं शिक्षण दहिवडी कॉलेज दहिवडी या ठिकाणी झाले आहे. मी दहिवडी कॉलेजमध्ये ग्रॅज्युएट झालो, BA economics, आणि त्यानंतर माझं पुढचं शिक्षण शिवाजी कॉलेज सातारा या ठिकाणी MA आणि B.Ed Karad college, B.Ed चं कराड कॉलेज होतं त्या ठिकाणी B.Ed झालेलं आहे. 1972 साली दुष्काळ फार मोठा होता महाराष्ट्रामध्ये. त्यावेळी नोकरीची संधी मिळाली. प्राथमिक शिक्षकाच्या जाहिरात निघाली होती. त्या जाहिरातीमध्ये मी अर्ज केला होता आणि त्या अर्जामध्ये मला प्राथमिक शिक्षकाची नोकरी मिळाली. त्यावेळी जिल्ह्यामध्ये 1100 पदं भरली होती. त्यामध्ये आम्हाला मी 11वी असताना चांगल्या गुणाने पास झालो होतो. त्यावेळी फायनल 11वी होती आणि त्या 11वीमध्ये आम्हाला नोकरी लागली. त्यानंतर पुढे शिक्षण घ्यायचं म्हणून दहिवडी कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि नोकरी सुरू केलेली होती. सुरुवातीला माझी नोकरी खटाव तालुक्यात मांजरवाडी या ठिकाणी झाली आणि त्यानंतर पुन्हा माण तालुक्यात बदली 4 वर्षांनी झाली आणि 1972 साली लागलेली नोकरी माझी तशीच माण तालुक्यामध्ये शेवट झाला. शेवट पुन्हा B.Ed झालो. B.Ed झाल्यानंतर पदवीधर शिक्षक म्हणून माझी नोकरी सुरू झाली. पदवीधर शिक्षक शिवरी तालुका माण या ठिकाणी झाली, नेमणूक झाली. सोकासनमध्ये देखील मला 2 वर्ष पदवीधर शिक्षकाची नोकरी मिळाली. त्यानंतर केंद्रप्रमुख B.Ed असल्यामुळं केंद्रप्रमुख ही नोकरी केंद्रप्रमुखाच्या पदावर माझी भरती नेमणूक झाली. सुरुवातीचे आम्ही केंद्रप्रमुख हे सर्व करत असताना तालुक्याच्या पदवीधर प्राथमिक शिक्षक संघटना आणि केंद्रप्रमुख संघटनेच्या काही वर्ष मी अध्यक्ष राहिलेलो आहे. आणि समाजसेवा ही आमच्या रक्तातच असल्यामुळं पूर्णपणे शिक्षणाबरोबरच समाजसेवेचं आणि शिक्षकाचे प्रश्न सोडवण्यामध्ये कायम कार्यरत होतो. तालुक्यामध्ये आपल्या कामाचा 3 गावात सोकासन, शिवरी, भवानवाडी या ठिकाणी आपल्या कामाचा ठसा आहे. आणि दहिवडी केंद्रप्रमुख म्हणून सुरुवातीची आमची नेमणूक झालेली असल्यामुळं त्या ठिकाणी अतिशय चॅलेंजिंग अशी पोस्ट होती. सर्व शिक्षकांना समावेत घेऊन सर्वांकडून शिक्षणाचं काम करून अतिशय सुंदर असे केंद्राचा विकास केला होता. त्यानंतर पुन्हा शेवटी 4 वर्षे या ठिकाणी खटाव तालुक्यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी ह्या पदावर नेमणूक झाली आणि पदोन्नतीने ते आम्हाला ते पद मिळालं. त्या ठिकाणी आपल्या कामाचा ठसा आपण उमटवलेला आहे. माझे अनेक असे विद्यार्थी मला भेटतात आणि ऋण व्यक्त करतात. 5 वर्षे केंद्रप्रमुखाचं पद खटाव म्हसवड या ठिकाणी सेवा केली आहे. तर असा एकूण तालुक्यातील सर्व लोकांची, सर्व शिक्षकांचे आपला पर्सनल टच आहे आणि अतिशय सुंदर अशी का नोकरी केल्यामुळं, अतिशय सुंदर असं काम असल्यामुळं आम्हाला आमचे विद्यार्थी, आमचे शिक्षक अशा ह्या सर्व गोष्टीमध्ये आपल्याला सहकार्य मिळालेलं आहे. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन सर्व असे विकासाचे कामं केले आहेत आणि शैक्षणिक विकास हा आपल्या हातून झालेला आहे. त्यामुळं आम्हाला फार सन्मानानं वागवलं जातं.
साहेब, एक सांगा की तुम्ही मगाशी जीवनाचा प्रवास सांगितलेला आहे आणि विस्तार अधिकारी पदापर्यंत पोहोचलेला आहे हे सांगितलेलं आहे, पण तुम्ही सेवानिवृत्त केव्हा झाला? त्याचबरोबर तुम्ही नोकरीत असताना शैक्षणिक, सामाजिक असे विविध कार्यात सहभाग नोंदवला होता, पण सेवानिवृत्त झाल्यानंतर तुम्ही त्याच पद्धतीने कार्यरत राहिला का?
मी मार्च <clears throat> 2011 या दिवशी ह्या 30 मार्च 2011 या दिवशी सेवानिवृत्त झालो आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं पदवीधर शिक्षक संघटनेचा तालुका अध्यक्ष या पदावर आता मी माझी सर्व तालुक्यातील शिक्षकांनी माझी नेमणूक केलेली आहे आणि ती पद मला मिळालं आहे. सेवेत असताना सामाजिक कार्य केल्यामुळे आमची पत्नी सौभाग्यवती रोहिणी अरुण गोसावी यांचं शिक्षण दहावी झालं असल्यामुळं आणि एकूणच त्यांनाही सामाजिक आवड असल्यामुळं त्यांना दहिवडी ग्रामपंचायतीचं सदस्यत्व मिळालं आणि त्या निवडून आल्या होत्या. त्याचबरोबर सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं त्यांना वेणुताई चव्हाण बँकेच्या सध्या त्या डायरेक्टर नसून ह्या काय व्हाईस चेअरमन आहेत. तर असं हे त्यांचं हे काम सामाजिक कार्य आहे. मी सेवानिवृत्त झाल्यानंतर घरी बसलेलो नाही. सामाजिक कार्याची आवड असल्यामुळं प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये आमचं आता या ठिकाणी स्वामी समर्थ मंडळ एक उपासना केंद्र दहिवडीत आहे. त्या उपासना केंद्रामध्ये मी कार्यरत असतो. त्याचबरोबर भजनं, कीर्तनं आणि संगीताची आवड असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी फुलाची भजनं, म्हणजे ज्या ठिकाणी वर्षश्राद्ध आहे किंवा ज्या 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 ठिकाणी गणपती मंदिरामध्ये संकष्टीचं भजन, स्वामी समर्थ मंदिरामध्ये भजन, श्री सिद्धनाथ मंदिरामध्ये भजनं, नंतर आमच्या दहिवडी गोसाई वस्तीला असलेल्या महादेव मंदिरामध्ये देखील वर्षातून 3-4 कार्यक्रम होतात. त्या कार्यक्रमातही आमचा सहभाग असतो. ही गोसाई वस्ती जिल्हा परिषद शाळा मी केंद्रप्रमुख असताना त्या ठिकाणी हे केली होती, सुरू केलेली आहे. आणि त्याला जे अनुदान मिळाल्यानंतर आमच्यातर्फे त्या ठिकाणी आमच्या 11 गुंठ जागा होती, त्या जागेमध्ये दानपत्र करून ती शाळा त्या ठिकाणी बांधलेली आहे आणि याची आता तालुक्यात 1 नंबर शाळा आपल्या मार्गदर्शनाखाली.
साहेब, तुम्ही आत्ताच सांगितलेलं आहे की श्री स्वामी समर्थ सेवा मंडळात कार्यरत आहात, पण ज्यावेळी तुम्ही नोकरीत होता किंवा सेवानिवृत्त झालेला आहात, सेवानिवृत्तची संघटना कार्यरत आहे आणि शिक्षक संघटना काही कार्यरत आहेत, तर दोन्ही संघटनेमध्ये तुम्ही कोणत्या पदावर काम केलेलं आहे का?
मी प्रदीर्घ अशी सेवा केलेली आहे. प्राथमिक शिक्षक, केंद्रप्रमुख, पदवीधर शिक्षक आणि विस्ताराधिकारी जवळजवळ 39 वर्ष 6 महिने अशी एवढी माझी नोकरी झालेली आहे. आणि ह्या प्रदीर्घ सेवेमध्ये मी नोकरीत असताना पदवीधर प्राथमिक शिक्षक संघटना ही स्थापनेपासून मी त्या ठिकाणी अध्यक्ष होतो. त्याचबरोबर केंद्रप्रमुख संघटनेचा माण तालुक्याचा मी अध्यक्ष होतो. त्याचबरोबर आता सेवानिवृत्त झाल्यानंतर सुद्धा सेवानिवृत्त शिक्षक संघटना माण तालुका जिल्ह्याची एक संघटना आहे, त्या जिल्ह्याच्या संघटनेचा पदाधिकारी असून माण तालुक्यातील सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचा अध्यक्ष आहे आणि सध्या माझी ती पण सेवा सुरू आहे.
साहेब, शैक्षणिक क्षेत्रात काही पुरस्कार दिले जातात पंचायत समिती झेडपीचे, तर असे पुरस्कार तुम्हाला मिळालेले आहेत का?
माण तालुका <clears throat> प्राथमिक शिक्षक आदर्श शिक्षक असा एक पुरस्कार माण तालुक्यात दिला जातो, तो पुरस्कार मला प्राप्त आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी आदर्श शिक्षक जो 5 सप्टेंबरच्या कार्यक्रमाला दिला जातो असा हा पुरस्कार माननीय सदाशिवराव पोळ त्यावेळी व्हाईस असे उपसभापती उपाध्यक्ष जिल्हा परिषद होते, त्यांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला होता आणि त्या ठिकाणी माझा सत्कार झाला होता. तर असे मला पुरस्कार भरपूर मिळाले आहेत आणि त्या सेवेचा मला त्या ठिकाणी त्यांनी मला उपकृत केलेलं आहे. त्याचबरोबर मला त्यांनी फार मोठी संधी दिलेली आहे.
मॅडम, तुम्ही दहिवडी ग्रामपंचायतीचं सदस्य म्हणून काम केलेलं आहे. याशिवाय सध्या तुम्ही वेणुताई महिला पतसंस्थेच्या व्हाईस चेअरमन म्हणून कार्यरत आहात. खरं तर एक प्रश्न पडतो की माहेरी तुमचं आई वडील किंवा बंधू असं कोण राजकीय क्षेत्रात कार्यरत होतं का?
हो, माझे वडील ही राजकीय क्षेत्रात कार्यरत होते आणि जस्ट माझी वहिनी चोरे मरळीची सरपंच आहे आणि भाऊही सदस्य आहे.
म्हणजे तुम्हाला राजकीय पार्श्वभूमी आहे?
मला राजकीय पार्श्वभूमी आहे.
मॅडम, तुम्ही दहिवडी ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
खूप आनंद.
मला खूप आनंद झाला आहे का प्राथमिक शिक्षकाची मी त्यावेळेला बायको असताना मला जी काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं झालं असं माझा त्याचा खूप आनंद झाला. आणि माझ्या माहेरची बी पार्श्वभूमी राजकीय असल्यामुळं माझ्या भावांना किंवा माझ्या आईलाही त्याचं कौतुक वाटलं की एवढ्या मोठ्या गावाची माझी मुलगी सदस्य झाली याचा.
मॅडम, अजून एक प्रश्न तुमच्यासाठी आहे. तो प्रश्न म्हणजे शिक्षकाच्या कुटुंबातील महिलांनी राजकारणात यावं का? तुम्हाला काय वाटतं?
हा, अवश्य हवं, कारण एक शिक्षकाच्या कुटुंबात एक पार्श्वभूमी असते शैक्षणिकची, त्या संधीचं म्हणजे समाजात त्याचं काय होतं म्हणजे कौतुक होतं.
कौतुक होतं.
अवश्य व्हावं त्या महिलांनी.
साहेब, तुम्ही सेवानिवृत्त झाल्यानंतर सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहात, पण सेवानिवृत्त झाल्यानंतर लोकांनी कसं जगावं किंवा कसं कार्यरत राहावं असं तुम्हाला वाटतं?
जगण्याचे अनेक मार्ग असतात आणि त्या मार्गाचा प्रत्येकाचा आपापला प्रश्न असतो आणि प्रत्येकाचं आपापलं मत असतं. पण मला वाटतं की सेवानिवृत्त झाल्यानंतर एकलकोंड्याचं जीवन न जगता सामाजिक कार्य करून असे अतिशय फ्रेश राहून लोकांना एक सहकार्याची भावना करून देऊन आपल्याला शासकीय अनेक अशा योजना आहेत त्याचा आपल्याला लाभ घेता येतो. आपण चांगल्या प्रकारे जगू शकतो आणि दुसऱ्याला देखील मदत करू शकतो आणि त्याचा लाभ आपल्या एकूण प्रवासाचा लाभ, जीवन प्रवासाचा लाभ सर्वांना मिळावा आणि सर्वांच्या सहकार्यामध्ये आपलंही खारीचा वाटा असावा, त्यामध्ये आपलंही कुठंतरी सहभाग असावा आणि समाजसेवा आपल्याकडून घडावी एवढी माझी अपेक्षा आहे. आपण निरामय आणि आनंदी जीवन जगावं असं मला वाटतं.
अरुण गोसावी साहेब यांनी त्यांचा जीवन प्रवास आपल्या माणदेश भूषणशी बोलताना सांगितलेला आहे आणि सेवानिवृत्तीनंतर जीवन कसं जगायचं हेही त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सौ रोहिणी गोसावी यांनी ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. खरं तर एका शिक्षक कुटुंबातील महिला एक चांगल्या पद्धतीने काम करते हे त्यांनी सांगितलेलं आहे आणि शिक्षकाच्या कुटुंबातील महिलांनी राजकीय क्षेत्रात उतरावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. खरं तर त्यांच्या आव्हानाला नक्कीच प्रतिसाद मिळेल आणि शिक्षकाच्या कुटुंबातील महिलासुद्धा राजकीय क्षेत्रात कार्यरत राहतील. या दोघांनी माणदेश भूषणला दिलखुलासपणे मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद.